नमस्कार, मी पोलीस निरीक्षक Narayan Pawar, Tembhurni police station. Tembhurni police station हद्दीतील सर्व जनतेला सर्वप्रथम गणेशोत्सवाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. गणेशोत्सव काळामध्ये हा उत्सव शांततेत पार पाडावा या दृष्टिकोनातून पोलीस खात्यामार्फत प्रत्येक गावाला, वेगवेगळ्या गावाला मीटिंग घेऊन शांततेत उत्सव पार पाडण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. तसेच पोलीस स्टेशन लेवलवर देखील शांतता कमिटीची मीटिंग घेऊन गणेशोत्सव हा शांततेत पार पाडण्याचे आवाहन केलेले आहे. गणेशोत्सव काळामध्ये सर्व मिरवणुका, सर्व उत्सव शांततेत पार पाडावा या दृष्टिकोनातून पोलीस स्टेशन हद्दीतील जे इसम वारंवार गुन्हे करत आहेत किंवा दारूचे गुन्हे करत आहेत, जे पोलिसांनी त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई केल्याच्या नंतर देखील ऐकत नाहीत, अशा इसमाविरुद्ध भारतीय नागरी सुरक्षा संहिता 2023चे कलम 163(2), जुने CrPC कलम 144 प्रमाणे 47 इसमांना मिरवणूक काळामध्ये दिनांक 5 तारीख ते 7 तारखेपर्यंत हद्दपार करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 168, जुने कलम 149 प्रमाणे 245 इसमांना नोटीस देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 126, जुने CrPC कलम 107 प्रमाणे 121 इसमावर प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023चे कलम 129 अ ग आणि जुने CrPC कलम 110 प्रमाणे 11 इसमावर प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. आणि 144, 163(2) मी अगोदर सांगितल्याप्रमाणे 47 इसमावर प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. पोलीस कायदा कलम 56 प्रमाणे 7 इसमावर तडीपारीचे प्रस्ताव पाठवण्यात आलेले आहेत, ते प्रोसिजरमध्ये आहेत. आणि 57 प्रमाणे 2 इसमाविरुद्ध तडीपारीचे प्रस्ताव पाठवण्यात आलेले आहेत. महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 93 प्रमाणे 16 इसमाविरुद्ध प्रतिबंधक कारवाई पाठवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर एकूण 450 इसमाविरुद्ध प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीनं जे इसम गुन्हेगारी वृत्तीचे आहेत अशा एकूण 450 इसमाविरुद्ध प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. तरी सर्व नागरिकांना पोलीस स्टेशन टेंभुर्णीतर्फे मी आवाहन करतो की सदरचा गणेशोत्सव हा आपण सर्वांनी मिळून शांततेत सुव्यवस्थेत पार पाडावा असं मी सर्वांना आवाहन करतो. जय हिंद.